अजितदादा पवार आणि जयंत पाटील यांची भेट झाली, बंद दाराआड चर्चा झाली, त्या बैठकीत कसं बघता?
आता त्या भेटीकडं मला काय फार विशेष वाटतंय अशातला भाग नाही आहे, परंतु आता तुम्ही विचारतायच म्हणून त्यावरती बोलणं गरजेचं आहे. जयंत पाटील हे पात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता फार प्रभावी नाही. मुळामध्ये ते राष्ट्रवादी एकत्रित असताना, प्रदेशाचे अध्यक्ष असतानाच त्यांचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये इतका नव्हता. स्वतः ते, त्यांचा भाचा आणि त्यांचे सहकारी शिराळा मतदारसंघाचे आमदार हे ते 1 आणि 2 ह्याच्यापेक्षा त्यांचा काही जास्त मोठा गट महाराष्ट्रामध्ये नव्हता. आता राष्ट्रवादीमध्ये 2 भाग पडले, मग आता त्यात जयंतरावचा प्रभाव किती? त्यांचा भाचा पण निवडणुकीमध्ये हरला, त्यांचा सहकारी जो समर्थक एकमेव आमदार नवसाचा होता तो पण हरला आणि जयंतराव नुसते 11,000 मतांनी निवडून आले. आता माझ्यासारखा कार्यकर्ता माझा मतदारसंघ सोडून जतसारख्या मतदारसंघामध्ये जाऊन उभा राहतो, 15 दिवस अगोदर पार्टी मला उमेदवारी देते आणि टोकाचा विरोध मला होतो ह्या सगळ्या प्रस्थापितांच्याकडून, तरी मी 40,000च्या मतांनी निवडून आलो आहे. मग आता जयंतराव हे पात्र फार सिरियस घेण्यासारखं आहे असं मला वाटत नाही. आता राज्यातल्या लोकांना, नेतृत्वाला काय वाटतं हे मला माहीत नाही, पण जयंतरावांचा प्रभाव पूर्वी पण नव्हता, आज तर बिलकुल नाही आणि उद्या असायचा काही प्रश्न नाही. त्यामुळं त्या विषयाकडे मी सिरियस बघत नाही. त्यांनी कुठं जावं, काय करावं, कुठल्या पार्टीत जावं तो काय माझा विषय नाही आणि मी काय भारतीय जनता पार्टीचा एवढा मोठा नेता पण नाही, मी एक छोटा कार्यकर्ता आहे आणि पार्टीत कुठल्या कुणाला घ्यावं न घ्यावं तो माननीय देवाभाऊंचा विषय आहे.
Jayant Patil या निमित्तानं वेगवेगळे पर्याय नवे शोधायला लागले. कधी भाजपकडे जातील अशी चर्चा होती, आता अजित पवारांची भेट.
मुळामध्ये काय आहे, राजकर्ता म्हटला तर तो संघर्षातून आलेला राजकर्ता, लोकांच्यासाठी काम करणारा राजकर्ता. जयंतराव पाटील त्या कुठल्याच पठडीत बसत नाही. जयंतराव पाटील हे त्यांच्या वडिलांच्या रिक्त जागेवरती अनुकंपाखाली भरती झालेलं पात्र आहे आणि त्यामुळे संघर्ष आणि त्यांचा काडी मात्र संबंध नाही. आत्ता खरं तर संघर्ष करायची वेळ आहे ना. जेव्हा सरकार तुमचं नसतं तेव्हा सरकार सरकारच्या पद्धतीने काम करत असते. देवाभाऊ हे संवेदनशील व्यक्तिमत्व असल्यामुळं आणि महाराष्ट्रातल्या प्रश्नाची जाण असल्यामुळं ते विविध प्रश्नाची उकल करतायत, विविध घटकांना न्याय देत आहेत, वंचित घटकांना न्याय देत आहेत, ते त्यांचं काम चालू आहे. पण विरोधी पक्षात असताना विरोधकांची एक जबाबदारी असते, सरकारकडून एखादी गोष्ट होत नाही तर त्या गोष्टीवरती बोट दाखवणं, एखाद्या कुठं अन्याय झाला कुठं चुकून समाजव्यवस्थेमध्ये तर ती गोष्ट सरकारच्या निदर्शनास आणणं, अधिवेशनामध्ये सरकारला धारेवरती धरणं, अधिवेशन नसताना मीडियामध्ये धरणं, लोकांनी जयंतराव त्यात कुठल्याच पद्धतीत बसत नाही. जयंतराव हा पूर्णपणे शरण आलेला माणूस आहे, त्यामुळे फार शरण आलेल्या माणसाची किंमत राजकारणामध्ये फार होते असं मला वाटत पण नाही. दोन व्यक्तिमत्वांचे लोक राजकारणामध्ये लागतात, एक संघर्ष करणारी लोकं किंवा लोकांच्यासाठी काम करणारे, तर त्या पठडीत जयंतराव बसत असं मला वाटत नाही.
नाही, मधल्या काळात जयंत पाटील भाजपमध्ये जातील अशी चर्चा होती, पण भाजपनं कदाचित त्यांना आता कुठंतरी जवळ करायचं टाळलं, त्याच्यामुळं परत अजितदादांशी जुळवून घेण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे.
हे बघा, भाजपमध्ये ते जाणार आहेत की भाजपनं त्यांना घेतलं नाही हा तर मी सांगू शकत नाही. मी काय एवढ्या वरिष्ठ लेवलचा नेता नाही. त्याच्याविषयी प्रदेशाध्यक्ष अधिकारवाणीने बोलतील किंवा देवाभाऊ बोलतील, त्यांना तुम्ही प्रश्न विचारा.
नाही, एकेकाळचे कट्टर प्रतिस्पर्धी असणाऱ्या अजितदादांच्याकडे आता त्यांचा कल जायचा प्रयत्न करायला लागले.
आता जास्त कशाला ह्या विषयावरती मला खोलात जाण्याची काही आवश्यकता नाही. राज्यातल्या लोकांना कळतंय नेमकं काय चाललंय, कसं चाललंय, लोकं त्या दृष्टिकोनातून बघतील. पण जयंतराव हा महाराष्ट्राच्या राजकारणातला काय महत्त्वाचा घटक नाही. आता त्यांचं सुदैव चांगलं आणि महाराष्ट्राचं दुर्दैव की त्यांना अनेक वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये काम करायची संधी मिळाली. संधी मिळाली तर त्याची छाप पण नाही पडली. आज तुम्ही कोल्हापूर हा जयंत पाटलाच्या मतदारसंघाला लागूनचा जिल्हा आहे आणि सांगली जिल्हा, त्या दोन्ही जिल्ह्यामध्ये त्यांनी 15-20 वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात असताना एखादं काम केलं आहे त्यांनी सांगावं, ते सांगू शकत नाहीत. एखादं काम आता देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले 14 ते 19, ते सांगू शकतात. जलयुक्त शिवार नावाची योजना आणली, महाराष्ट्रामधल्या 28,000 गावामध्ये 6.5 लाख कामं केली, ज्यामुळं ओढ्यांचं खोलीकरण झालं, रुंदीकरण झालं, नदीचं खोलीकरण, रुंदीकरण, बंधारे बांधणे झालं. जलयुक्त शिवारचं काम इतकं मोठं झालं की जिथं एक पीक शेतकरी घेतात तिथं 2 घ्यायला लागला, जिथं 2 शेतकरी पिकं घेत होती 3 घ्यायला लागला. समृद्धीसारखा महामार्ग त्यांच्या नेतृत्वामध्ये झाला. महाराष्ट्रामध्ये जलसंपदा खात्याच्या माध्यमातून 50,000 कोटी रुपये पहिल्यांदा एकाच वेळेस केंद्र सरकारकडून आणून दुष्काळी पट्ट्यामध्ये तिथं पूर्णपणे पाणी देऊन कायापालट करण्याचा निर्णय झाला. अनेक OBC मंत्रालय स्थापन केलं त्यांनी. सारथी नावाची संस्था मराठा समाजाच्या मुलांच्यासाठी स्थापन केली. महाज्योती नावाची संस्था OBCच्या मुलांच्यासाठी स्थापन केली. आता महाज्योतीमध्ये परत बनारटी नावाची संस्था बंजारा समाजाच्या लोकांच्या, असं नवीन नवीन त्यांनी प्रयोग केले. अपंग अनाथ मुलांच्यासाठी कुणी विचार करत नव्हतं. 1% आरक्षण देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला. मी काही मोजके विषय तुम्हाला सांगतोय. जयंतराव तुम्ही म्हणताय की महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांनी एक सांगू द्या ना काम, की हे काम 20 वर्षामध्ये मंत्रिमंडळात असताना केलं त्यांनी, ते करू शकत नाहीत. ते प्रभाव शून्य व्यक्तिमत्व आहे. आता म्हणणार मी त्यांच्या विरोधात असल्यामुळे मी त्या जोरात बोलतोय असं लोकांचं मत असेल, परंतु मी मुद्द्यावरती बोलतोय की त्यांनी एवढे वर्ष सत्तेत असल्याच्या नंतर त्यांनी एखादं काम केलं आहे की जे लोकांना रोज रोज त्याचा फायदा होतोय. आता मागं जेव्हा भाजप आणि युतीचं सरकार 95 ते 99 होतं, Mumbai to Pune express highway केला, आज लाखो लोकं त्यावरून रोज जात आहेत. मुंबईमध्ये 55 उड्डाण पूल केली, लाखो लोक रोज. असं सांगा ना काम तुम्ही. महाविकास आघाडी असेल किंवा पूर्वी काँग्रेस सरकार असेल, जिथं तुम्ही काम केलं ह्या प्रस्थापित लीडरनी, त्यांनी असं काम सांगण्यासारखं त्यांच्याकडे नाही आहे मटेरियल. त्यामुळे मी जयंत पाटील ह्या पात्राला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सिरियस घेत नाही. कोणी घेत असतील तर त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही.